बाबांकडे विविध प्रकारची अवजारं होती, त्यात ते मार्क्सचे चाहते होते. त्यामुळे त्यांनी नेहमी लिहिलं की गांधी आणि मार्क्स त्यांच्या कवितांमध्ये, ज्वाला आणि फुलेमध्ये गांधी आणि मार्क्सवादाची त्यांनी भलावण नेहमी केलेली आहे, blend of Gandhi and Marx. पण इथे 70% रोमॅन्टिसिझम त्यांना आवडायचं, कारण आश्रमांमध्ये लग्न होत नाहीत, इथे लग्नांचं हे येतं, फुलांचं इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला ताटवे दिसतील. त्यानंतर गांधींची ट्रस्टीशिपची त्यांनी कल्पना घेतली, त्यामुळे he was very clear in direction, reason, logic आणि पर्पज. आज मितीला इथे या परिसरात 825 जोडपे आहेत. ते सगळ्यात मोठा आमच्यासमोर मोठा तो चॅलेंज आहे. तो 70 साली मी इथे आल्यानंतर मी अजून सिनेमा थिएटर पाहिलेलं नाही. इथे पुलंनी 1973 साली मुक्तांगणाची स्थापना केली. त्यानिमित्ताने इथे आपल्या मराठी सगळे लोक, इंदोरचे लोक इथे येऊन प्रयोग करतात, त्यांच्या जीवनाचं सौंदर्य बघतात की त्यांनी गेलेलं सौंदर्य कसं निर्माण केलं, सौंदर्य सृष्टी कशी निर्माण केलेली आहे. मग भक्ती बर्वे असो, सतीश दुभाषी असो, नाना पाटेकर, विजया मेहता, कोण आलं नाही ते सगळे आपल्या देशातले आत्तापर्यंत सगळे प्रिया बापट, उमेश कामत आणि निर्मिती सावंत हे दरवर्षी येतात, आपली कला दाखवतात आणि या लोकांनी केलेली कला ते बघतात. तर माझा हा जगातला पहिला प्रयोग आहे, त्याचं नाव कुसुमाग्रजांनी आनंदवन तुमच्या द्वारी असं ठेवलेलं आहे आणि स्वरानंदवन नाव अशोक हांडेंनी त्याचं हे केलं की हा ऑर्केस्ट्रा नाही, की 70 सालापासून मी सिनेमा थिएटर पाहिलेलं नाही, की आम्हाला तिकीट काढूनही सिनेमागृहात प्रवेश नाही, we are on other side is a performer. त्याचे 2002मध्ये परमपूज्य दलाई लामांनी याची सुरुवात केली. धर्मस्थलचे जैन बाहुबली संस्थांचे प्रमुख डॉक्टर हेगडे आणि गजानन महाराज संस्थांचे प्रमुख माननीय शिवशंकर भाऊ पाटील यांनी याला प्रयोगाला आम्हाला मदत केली आणि शेगावच्या इथे प्रयोग आमचे झाले आहेत. आज याचे 1500 प्रयोग सुमारे झालेले आहेत. आणि षण्मुखानंद हॉलमध्ये एका प्रयोगामध्ये आम्हाला 1 कोटी 67 लाख मिळाले. आणि बाबा असं म्हणाले की आमच्याकडे 1600 लोक जे आहेत की जे 60च्या वरचे आहेत, की वृद्ध झालेले आहेत काम करता करता. ते म्हणायचे की they have lost the battle, हे सैनिक आहेत, कुठेतरी लढाई हरलेले आहेत, पण युद्ध हे जिंकलेले आहेत. जगाचा निरोप घेताना यांच्या मनात कटुता राहू नये, give them best possible comfort. 2004-5मध्ये आम्ही षण्मुखानंद हॉलमध्ये प्रयोग केलेला होता. त्याला नाना पाटेकर होते किंवा RR Patil होते, पण कोणी असे चीफ गेस्ट असं बाहेरचे कोणी नव्हते. त्या प्रयोगातून जे 1 कोटी 67 लाख मिळाले, तिथून आम्ही मोठा इथे मेडिकल कॉलेजपेक्षा मोठं घर इथे वसाहत त्यांची बांधली आहे, त्याचं नाव आपुलकी असं आहे.
दुसरं, ज्यांना दिसत नाही त्यांनी पुढे पुढे कार्यक्रम करून इथे लायन्स इंटरनॅशनल I hospital 60 लाखाचं काढलेलं आहे. ज्यांना दिसत नाही, चालता येत नाही अशा लोकांनी शेतकरी आत्महत्या प्रकल्पाकरता 60 लाख रुपये त्यांनी जमा केलेले आहेत. आता आम्ही यांना क्वार्टर्स लागणार, 825 जोडपे आहेत, त्यांच्याकरता आम्ही प्रयोग करतो. आमची लोकांना विनंती आहे की हा लोकशिक्षणाचा प्रयोग आहे आणि यांना आपण अवसर द्यावा, संधी द्यावी आणि त्या तऱ्हेने आदानप्रदान आपलं हे होऊ शकावं. असं याचं नाव थेरप्युटिक थिएटर म्हणून आम्ही ठेवलेलं आहे.